Akole तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील अत्याधुनिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असलेल्या डॉक्टर गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नुकतीच एक शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली असून ही akole तालुक्यातील पहिली मोठी शस्त्रक्रिया आहे. Sangamner तालुक्यातील पठार भागातील जवळे बाळेश्वर येथील गोरक्षनाथ पांडे वय पंचेचाळीस हे गेल्या सात वर्षांपासून मणक्याच्या आजारानं त्रस्त होते. मणक्यातील त्यांची गादी सरकल्यानं अवघे सात ते आठ पावले चालल्यावर त्यांना खाली बसून घ्यावं लागत असे. इतका भयंकर त्रास त्यांना होत होता. त्यांनी सुगाव येथील डॉक्टर गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथील डॉक्टर तुषार गावडे यांना या गंभीर आजाराची माहिती दिली. यावेळी न्यूरोसर्जन डॉक्टर उदयकुमार बडे यांनी गोरक्षनाथ पांडे यांची शस्त्रक्रिया केली. तब्बल दीड तास ही मणक्याची शस्त्रक्रिया सुरू होती. यावेळी डॉक्टर सखाराम घनकुटे भूलतज्ज्ञ यांनी त्यांना मदत केली, तर डॉक्टर तुषार गावडे आणि डॉक्टर प्रकाश वाघचौरे यांनी शस्त्रक्रिया सुरू होत असताना मोलाची भूमिका पार पाडली. ही शस्त्रक्रिया यशस्वी पार पडल्यानंतर गोरक्षनाथ पांडे या रुग्णाला सात दिवसानंतर डिस्चार्ज देण्यात आला. आता त्यांची प्रकृती ठणठणीत असून त्यांना आता कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवत नाही. ते आता व्यवस्थितरित्या चालू शकतात. त्यांनी डॉक्टर गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे आभार मानले आहेत. सुगाव येथील डॉक्टर गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे akole तालुक्यातील पहिले सुसज्ज आणि अत्याधुनिक हॉस्पिटल असून या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, डिलिव्हरी, सर्पदंश आदी आजारांवर यशस्वी उपचार केले जात असून रुग्णांनी एक वेळ अवश्य गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्यावी असं आवाहन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर तुषार गावडे यांनी केलं आहे.
नमस्कार.
हां, मी डॉक्टर घनकुटे, अनास्थेटिस्ट प्रॅक्टिस करतो Sangamner akole येथे. आज गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे डॉक्टर बडे सरांनी स्पाईन सर्जरी केली. त्या अकोल्यात पहिल्यांदाच ही सर्जरी करण्यात आली आणि पेशंट पण व्यवस्थित आऊट आलं आणि व्यवस्थित पोस्ट ऑप रिकव्हरी पेशंटची आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तुषार गावडे. सुगाव फाट्यावर आपण गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे नव्याने सुरू केलेलं आहे आणि akole Sangamner तालुक्यामध्ये ज्या काही केसेस होत्या त्या केसेसमध्ये अकोल्यामध्ये मेजर केसेस करण्यासाठीच आपण हे हॉस्पिटल ओपन केलेलं आहे. आणि akole तालुक्यामध्ये आता ही स्पाईनची केस पहिल्यांदाच मेजर केस आपल्या हॉस्पिटलला झाली, याचा खूप आनंद होत आहे. आणि पेशंट अत्यंत चांगल्या स्थितीत आहे, त्याची कंडिशन पण चांगली आहे. आपण या ठिकाणी स्त्रीरोग, सर्जिकल, ऑर्थो, मेडिसिन, पेडियाट्रिक अशा अनेक ब्रांच या ठिकाणी या हॉस्पिटलला चालू केलेल्या आहे आणि रुग्णांची आपण ग्रामीण भागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची सुविधा व्हावी यासाठी प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.